नमस्कार मित्रांनो, मी KKETAN MORKAR माझ्या kmj official YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे की मी आजीला का व्हिडिओमध्ये घेतलं याच्याविषयी आहे. आणि अं, त्याच्या आधी मी तुम्हाला सांगणार आहे की आम्ही एक तीस सेकंदाचा व्हिडिओ बनवण्यासाठी किती मेहनत घेतली आहे, तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवतोय. आणि आजीची पण खूप मजा आली होती व्हिडिओ शूट करताना. आजीची फुल कॉमेडी आहे, तुम्ही व्हिडिओ बघा. आम्ही रिटेक किती वेळा घेतला आणि किती वेळा आजीने एक सीन दिला. आजीचा एक सीन द्यायला आम्हाला कंप्लीट दोन दिवस लागले होते. तीस सेकंदाचा व्हिडिओ फक्त दोन दिवस. तुम्ही व्हिडिओ बघा आणि अं, सांगा व्हिडिओ कसा आहे ते.
तू बायको आठवणी मोबाईल शिकून राहिली, योगा शिकून राहिली. अरे बाबा, ती बायको आठवणी योगा शिकून राहिली मोबाईलवर. सास को अंदर बाहेर
त्यात तो रामदेव बाबा,
नामदेव बाबा बोलतो.
त्यात तो रामदेव बाबा.
त्यात त्यात को नामदेव बाबा बोलतोय, तो सास को बाहेर लो, सास को अंदर लो, पेट में घालो. हा, तो नामदेव बाबा बोलतोय, सास को बाहेर लो, अंदर लो, सास को बाहेर लो, अंदर लो. नको नको जीव करून ठेवला मेल्याने, हलकट नाही.
तुम्ही इकडं आमच्याकडे नको बघू.
कट कट बघू दे कट.
जाऊ दे ना.
नाही, नाही, तुम्ही सांगितलं ते काही नाही.
हलकट मेला. सास को अंदर लो.
त्यात तो रामदेव बाबा.
तो नामदेव बाबा बोलतो.
त्यात
त्यात तो नामदेव बाबा बोलतोय, आ- सास को अंदर लो, सास को बाहेर लो. मग सास को अंदर बाहेर.
त्यात त्यात तो रामदेव.
तो नामदेव बाबा बोलतो सास को त्याच्यात तो नामदेव बाबा बोलतो, सास को अंदर लो, सास को बाहेर निकालो.
त्यात त्यात तो रामदेव.
हं, सास को अंदर लो, सास को बाहेर निकालो. नको नको जीव करून ठेवला मेल्याने, वीट आला एकदम.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की व्हिडिओ कशा प्रकारे शूट केला आणि आम्हाला दोन दिवस आजीला, म्हणजे एक दिवस आजीला पूर्ण ट्रेनिंग द्यावी लागली. परत दुसऱ्या दिवशी आम्ही रिटेक शूट केला आणि तेव्हा तो तीस अं, तीस एक मिनिटाचा व्हिडिओ तो शूट झाला आहे. आणि अं, मी आजीला व्हिडिओमध्ये का घेतलं याचे कारण की आमची आजीची तब्येत जरा असते डाऊन, आजीचा बी पी पूर्ण हाय लेवलला असतो. तर आम्ही म्हणजे फ्री माइंड राहण्यासाठी, म्हणजे हसवण्यासाठी, हसून खेळून राहण्यासाठी आजीला मी त्या व्हिडिओमध्ये घेतलं आहे. आणि आमच्यासोबत आजी व्हिडिओमध्ये शूट करते, तर आजी त्या व्हिडिओमध्ये एकदम हसून खेळून आणि चांगल्या प्रकारे हस होती. तर आम्ही व्हिडिओमध्ये आजीला घेतलं, ह्या मी बरोबर केलं की चुकीचं हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि मी व्हिडिओ बनवतोय त्याचं कारण की मला लोकांचं मनोरंजन करायला आवडतं आहे आणि माझा मोटिव्ह हाच आहे की लोकांचं मनोरंजन करावं, लोक माझ्यामुळे हसावे, एवढंच माझं म्हणणं. माझ्या आता तुम्हाला मी आताच बघितलं खाली पण माझ्या फक्त बोलण्यावरून माझे व्हिडिओ बघत होते, माझ्यासमोरच आता माझे मित्र परिवार ते बघत होते, माझे फक्त बोलण्यावरूनच त्यांना हसायला आलं. जर माझ्या बोलण्यावरून त्यांना हसायला येत असेल तर ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि परत मी व्हिडिओ का बनवतोय, कारण की माझं स्वप्न होतं की मला ॲक्टर बनायचं आणि याच्यासाठी मी जशी माझी दहावी झाली तशी मी वन वन भटकतोय. मी पूर्ण दादरच्या शिवाजी मंदिर नाट्यगृहापासून ते अंधेरी, चकाला, बोरिवली, मीरा रोड इथपर्यंत मी ऑडिशन देत फिरलोय. पण मी याच्याबद्दल माझ्या घरात कोणाला सांगितलं नव्हतं, कारण की मला भीती होती की माझे घरचे माझ्यावर हसतील, मला चिडवतील, नावं ठेवतील. पण मी मला आता कुठंतरी माझा प्लस पॉईंट भेटतोय की यूट्यूबच्या माध्यमातून मी स्वतःला सिद्ध करू शकतो आणि मी ते मला स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय. आणि आम्ही दोघं नवरा बायको आम्ही कसेही व्हिडिओ शूट करू शकतो, पण आम्हाला ना याच्यामध्ये माझ्या व्हिडिओमध्ये तर माझे माझी जेवढी पण स्क्रिप्ट आहे ना, मला माझ्या व्हिडिओमध्ये ना पब्लिक तर हवीच आहे. पण आता मी सध्या एवढा हे नाही आहे म्हणून मी जास्त पब्लिक समोर पब्लिक घेऊन शूट नाही करू शकत. तरी मी आमचे व्हिडिओ शूट करतोय दोघांचे, पण आम्हाला तिसरा कोणतरी व्यक्ती हवाच होता. आता आजी आमच्यासोबत आली आहे, तर आजी फक्त जास्त नाही, फक्त आकाजीपर्यंत राहणार. आता दहा तारखेपर्यंत आजी राहणार, तोपर्यंत आजी आमच्यासोबत आली आहे आणि आजीसोबत आम्ही थोडंफार एक दोन व्हिडिओ शूट केले बस. त्याच्यावरनं मला फक्त निगेटिव्ह आणि डिमोटिवेट करणारे मेसेज आणि खूप जणांचे असे मेसेज आले आहेत आणि डिमोटिवेट पण केलं जाते. पण असो, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. मी माझं कर्तव्य करणार आहे. माझं मन तो सर्वांना मनोरंजन करण्याचं मी काम करतो आहे आणि ते मी करत राहणार आहे. परत पुन्हा एकदा सांगतोय की आजीला मी यासाठी घेतलंय की आजीचं टेन्शन दूर व्हावं, कारण की आजी आहे ना, आजीच्या डोक्यामध्ये सतरा विचार असतात. आजी याचा त्याचा सगळ्यांचा विचार करत असते आणि आजीचा बीपी हा दोनशेच्या वर जातो. आणि मनोरंजनाचे व्हिडिओ बनवणे याच्यामध्ये इतकी ताकद असते की म्हणजे हार्ट पेशंटचा पण व्यक्ती असतो ना, तो हसून तो व्यक्ती बरा होऊ शकतो. आणि आम्ही तेच काम करतोय आजीला आमच्या व्हिडिओमध्ये. आजीला टेन्शन येऊ नये, कोणाचंही टेन्शन येऊ नये म्हणून आम्ही आजीला आमच्या व्हिडिओमध्ये घेतोय आणि आजीला थोडंफार हसवून खेळवून मनोरंजन करतोय. हेच आमचं काम आहे. तर त्यासाठी जर तुम्हाला जर वाटत असेल की आमची मोठी व्यक्ती आहे, आम्हाला पण कळतं आमच्या घरातली मोठी व्यक्ती आहे आणि त्या मोठ्या व्यक्तीला नाही आणायला पाहिजे असं, पण आम्ही काही चुकीचं करत नाही आहे. मी माझे व्हिडिओ जर चुकीचे असतील तर मी नाही घेत आजीला व्हिडिओमध्ये. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा आम्ही चुकीचं करतोय की बरोबर. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट करून तर सांगाच तुम्ही. आणखीन माझं दुसरं पण एक चॅनल आले, KKETAN MORKAR JOSHI comedy, त्याच्यावर तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघताय पण कोण सबस्क्राईब करत नाही आहे. माझ्या त्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही माझे पूर्ण बघत राहा, एवढंच तुम्हाला म्हणणं आहे. Thank you.